आज आपण जुन्या आठवणींना उजाळा देऊया. माझ्या लहानपणी पण आम्ही हे मोदक खाल्लेले आहेत. माझी मुलं लहान असताना पण मी त्यांना हे मोदक बनवून देत होते. तर आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये जुन्या आठवणींना उजाळा देत gavachya pithache, गुळ खोबऱ्याचे मस्तपैकी मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे आहेत ते पाहणार आहोत. gavachya pithache ukadiche modak बनवण्यासाठी मी येथे नेहमी जी भाजीची वाटी दाखवते ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे आणि पोह्याचे 2 चमचे मी येथे बारीक रवा घेतलेला आहे. 1 चिमटीभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. पोहाचे 2 चमचे मी साजूक तूप मोहन म्हणून घेत आहे. तूप, पीठ, मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे तुपाचे मोहन सगळीकडे एकसारखे लागले जाते. यामध्ये थोडीशी अर्धा चमचा पिठी साखर घेतली आहे, म्हणजे हा मोदक खाताना वरचं कव्हर आपल्याला एकदम छान लागतं. आता हे पीठ आपल्याला दुधाने मळून घ्यायचं आहे, कारण दुधाने मळल्यामुळे त्याला एक वेगळा छानपैकी स्वाद येतो. एकदम दूध न घेता थोडं थोडं दूध घेऊन आपण जे नेहमी पोळीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मोदक करताना जरी यातलं पीठ उरलं तरी आपण याच्या पोळ्यासुद्धा करू शकतो. म्हणून आपल्याला मोदकाच्या कव्हरसाठी पीठ थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कमी जास्त मोदक करता येतात. ह्या अशा पद्धतीने पीठ मळून घेतले. आपल्याला गरज लागली तर आपण परत थोडंसं पाण्याचा हात लावू, कारण आपण त्यात रवा टाकलेला आहे, पण गरज पडली तरच घेऊ. आणि हे पीठ आता 15-20 मिनिट भिजू देऊ, म्हणजे ते चांगलं पीठ मुरेल आणि आपले मोदक छान होतील. अतिशय महत्त्वाचा पौष्टिक असा पदार्थ म्हणजे खसखस. मी 1 चमचा पोह्याचा घेतलेली आहे. तुम्ही आवर्जून खसखस यामध्ये घ्या. काय होतं या निमित्ताने ह्या खसखस सगळ्यांच्या सेवनामध्ये येते. थोडीशी अगदी आता मी मीडियम गॅस केलेला आहे. खसखस लाल होऊ द्यायची नाही, जळू द्यायची नाही, अगदी थोडीशी तिला एक खमंग वास येऊपर्यंतच भाजून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद पण खूप छान येतो. आणि भाजल्यामुळे खसखस अशी फुलली जाते आणि हलकी होते. 2 मिनटं मंद आचेवर मी ही खसखस भाजून घेतलेली आहे. आणि या कढईतच आता एक थोडासा अर्धा चमचा मी साजूक तूप घेत आहे आणि त्यामध्ये मी बदाम एकदम असे जाडसर भरड काढून घेतलेले आहे. माझ्याकडे आत्ता फक्त बदाम आहेत, तुम्ही आवडीनुसार त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता. पिस्ता आहे, काजू आहे, अंजीर, अक्रोड काय हवं ते टाकू शकता. तेवढे ते आपले मोदक पौष्टिक होतात. आता तुम्ही फक्त गुळ खोबऱ्याचा, पूर्वी तर फक्त गुळ खोबरं आणि खसखस टाकूनच मोदक केले जायचे, अतिशय छान होतात. पण होतं काय, हल्ली मुलांच्या आहारामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे, म्हणून हे पदार्थ आवर्जून टाकायचे आहेत. 2 मिनिट हे बदाम पण मी चांगले परतून घेतलेले आहेत. अगदी थोडंसं तूप मी घेतलेलं आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे 2 वाट्या. आता याऐवजी तुम्ही ओलं खोबऱ्याचा पण वापर करू शकता, पण ओलं खोबरं अगोदर तुपावरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. आता हे मी बारीक किसणीच्या थोड्याशा बारीक याने किसल्यामुळे एवढं खोबरं मोठं नाही, तुमचं मोठं मोठं खोबरं असेल तर थोडंसं मिक्सरवर फिरून घ्यायचं, म्हणजे तो सारण जे आहे ते एक जीव होतं.
एक छान स्वाद येण्यासाठी खोबरं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि जरी आपलं सारण राहिलं तरी त्या खोबऱ्यामुळे त्या सारणाचा खवट वास येत नाही. मीडियम ते बारीक गॅसवरच हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिट मी हे खोबरं थोडंसं बदामीसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. मी 2 वाटी खोबरं घेतलंय तर 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हे आवडीनुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त पण करू शकता. एक वाटीतला थोडासा मी ठेवलेला आहे, मला गरज वाटली तरच मी मागून तो गूळ टाकणार आहे. यामध्ये भाजून घेतलेली खसखस, क्रश केलेले बदाम, एक 7-8 विलायची बारीक केलेली आहे ती पण यामध्ये घेत आहे. थोडंसं जायफळ आपल्याला घ्यायचं आहे, याने चव तर छान येते पण हे आपल्या प्रकृतीसाठी सुद्धा एकदम उत्तम औषध आहे. अगदी थोडं घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. गॅस आपला बारीकच आहे आणि मंद गॅसवर हे सारण व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. मी थोडा गूळ कमी केला कारण काय झालं, खोबरं भाजल्यावरती ते कमी होणार हे मला माहीत होतं, म्हणून मी थोडासा गूळ कमी घेतला. आता याला एक खव्याचा स्वाद येण्यासाठी इथे तुम्ही एक 50 ग्रॅम खवा जरी भाजून यामध्ये टाकला तरी पण चालेल. माझ्याकडे मिल्क पावडर आहे तर ही मी 2 ते 3 चमचे मिल्क पावडर पण यामध्ये घेत आहे. याने पण त्या मोदकाचा स्वाद अतिशय छान येतो. 10-10 रुपयाच्या 2 पुड्या आणून जरी टाकल्या तरी पण मोदक छान होतात. आता हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही पाहताय की हे मिश्रण आपलं खूप पातळ पण झालेलं नाही आणि फार घट्ट पण झालेलं नाही. तुम्हाला पातळ वाटलं तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये खोबरं किसून टाका किंवा थोडंसं गॅसवर परतून घ्या. जास्त वेळ परतलं तर ते एकदम चिकट चिकट सारण होतं. आपल्याला सारण तर मस्त लागलं पाहिजे. अगदी 2-4 मिनिटातच मी गॅस बंद केलेला आहे. गॅसवरून खाली घेऊन हे सगळं मिश्रण व्यवस्थित करून घेत आहे. आता समजा खूपच कोरडं झालं तर तुम्ही इथे 1 चमचा भर किंवा गरजेनुसार थोडे 2 चमचे दूध घालून त्याला थोडंसं असे सारण ढिल्लं करू शकता. गूळ घेताना मी किसून घेतला होता. तुम्ही जर तसाच न किसता घेतला तर त्या गुळाच्या सारणामध्ये गाठी होऊ शकतात. हे पहा, अगदी मस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. सारणचा सुंदर घमघमाट सुटलेला आहे. हे सारण कढईत न ठेवता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. कढईत ठेवलं तर ते जास्त कोरडं होऊ शकतं. आता इथे अजून एक तुम्हाला वाटतंय खूप मोकळं मोकळं सारण आहे तर तुम्ही मिक्सरमध्ये पण थोडंसं याला फिरवून घेतलं तरी पण ते छान होतं. मी तुम्हाला दाखवते ते पण करून. म्हणजे पदार्थ करताना जरी काही प्रॉब्लेम आले तर त्याचे पर्याय पण मी तुम्हाला सगळे लगेच सांगितलेले आहेत. हे पहा, असं थोडंसं मी बारीक करून घेतले आणि हे यामध्ये मिक्स करणार आहे. हे सारण आता हाताने आपण सगळं व्यवस्थित असं बारीक करून घेऊ, म्हणजे एक जीव होईल ते. थोडं थंड झाल्यावरतीच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे सारण तयार झाल्यानंतर थोडंसं चव घेऊन पाहिजे. तुम्हाला जर फारच फिक्कं वाटत असेल तर आपण जो हा गूळ ठेवलेला आहे हा बारीक केलेला गूळ आहे. हे सारण गरमच आहे, त्याच्यामुळे तुम्ही असा जरी त्याच्यात मिक्स केला तरी चालू शकतो. आता तुम्ही हे सारण बनवलं तर तुम्ही हे याच्या करंज्या पण खूप छान होतात. म्हणून मी थोडं सारण जास्त केलं की माझ्या इथे मुलांना करंज्या फार आवडतात. सारण आपलं मस्तपैकी तयार झाले आणि पीठ पण आपलं छानपैकी भिजलंय. हे पहा, असं पीठ आपलं तयार झालं पाहिजे. आता पीठ हे घट्ट आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं, काही वयस्कर बायका पण करतात, पुरुष पण करतात मोदक. तर मी काय करते पाहिजे, असं थोडंसं पीठ या मिक्सरच्या भांड्यात छोट्या घ्यायचं, थोडं थोडंच घ्यायचं आणि ते मिक्सरवर फिरवून घ्यायचं. फिरवून घेतले पहा, एकदम मऊ पीठ झालेलं आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला मळायला आपली ताकद जास्त लागत नाही आणि आपलं काम सोपं होतं. मिक्सरमध्ये नसेल फिरवायचं तर तुम्ही हाताने पण तसं पीठ मऊ करून घेऊ शकता. लिंबापेक्षा छोटा गोळा घेऊन व्यवस्थित असा पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची लाटी बनवायची आहे. वरून पीठ लावण्याची गरज लागतच नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून थोडंसं पीठ लावू शकता. आता हे पाहायचं किती मोठी पोळी होती, आपल्याला खूप जाड पण करायची नाही आणि खूप पातळ पण ठेवायची नाही. आता माझ्या मते हे मोदकला थोडंसं मोठीच पोळी होणार आहे. मग आपण हा पुढचा उंडा थोडा छोटा घ्यायचा आहे. साधारण या आकाराची लाटी आपल्याला हवी आहे. पाण्याचा अगदी किंचित हात लावायचा आपल्याला, कारण आपल्याला वरचे हे टोक आहेत ना जुडले पाहिजेत. साधारण 1 ते 1.5 चमचा सारण भरायचं आहे. तुपात हात बुडवायचा आहे आणि हे अशा जवळजवळ याच्या अशा कळ्या घ्यायच्या आहेत. एक बोट आत ठेवायचं, एक बोट बाहेर ठेवायचं. हे असं थोडेसे खाली चिमटीने जरी मोठे हे वाढवले कळ्या तरी चालतात. गडबड नाही करायची, गडबड केली की पदार्थ नीट होत नाही. अगदी शांत चित्ताने करायचं ना. आता काय करायचं, हे बोटांनी मध्ये सारण दाबायचं असं आणि फक्त वरच्या कळ्या कळ्याच आपल्याला गोळा करायच्या आहेत. आता मी पाणी लावलंय ना, त्याच्यामुळं ते सगळं तोंड व्यवस्थित बंद होतं. व्यवस्थित आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं, म्हणजे ते मोदक आपला उघडत नाही. किती मस्त कळ्या आल्यात, अगदी छान हलक्या हाताने घाई न करता आपण ह्या मोदकाला कळ्या पाडू शकता आणि ह्या मोदकाचा आकार पण अतिशय छान आलेला आहे. येणाऱ्या अडचणी वातावरणामुळे पीठ पातळ पण होऊ शकतं, घट्ट पण होऊ शकतं, त्यानुसार आपल्याला बदल करून घ्यायचे आहेत. हे थोडंसं पाणी किंचित खूप आतमध्ये नाही लावायचं, थोडं कडेकडेने लावायचं, म्हणजे मोदक आपला फुटत नाही शक्यतो. तरीही एखाद्या वेळेस मोदक सुटू शकतो, तर असं या अडचणी येत असतात. आता हे पहा, मी कळी न घेता पहा, नुसतं सगळ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित गोळा करायचा आहे. आपल्याला कळी तर कोणतीच घेतली नाही मी. हे पहा, असा व्यवस्थित तर वर पाणी लावल्यामुळं ते पदर एकमेकाला चिकटून जातात आणि हळूच हे पास ओढलं गेलं माझ्या हाताने आता हे. आणि थोडंसं रिपेरिंग करायचं पण आपल्याला आलं पाहिजे, <laughs> त्याला तर घरी सुगरण म्हणतात. मी थोडंसं पीठ जास्त घेतलं होतं कारण आपल्याला कळी पाडायची नव्हती. आता इथे थोडासा भाग जरा हे झालेला आहे पातळ, तर फुटू शकतो, तर असा टूथपिकने दाबून टाकायचा आहे. पहा आपल्याला अशा कळ्या पाडल्याचा पण इफेक्ट येतो. इथे थोडंसं फुटेल असं वाटला म्हणून अगदी थोडासा पातळ पिठाचा मी इथे पॅच देऊन टाकला. हे पहा अगदी छान मस्त दिसतोय की नाही. परत एकदा महत्त्वाची टीप, पाणी आपल्याला न कळत लावायचं आहे. तुम्ही जर जास्त पाणी लावलं तर मोदकच्या कळ्या गोळा करताना मोदक तोंडाला फुटू शकतो, कळी फुटू शकते. खालच्या हाताची वाटी करायची आणि गरज पडलं तर मोदक थोडासा उचलून फिरवून घ्यायचा. आता हे पहा, हे महत्त्वाचं काय आहे, ह्या कळ्या आहेत ना सगळ्या एकदा धरताना अशा व्यवस्थित सगळ्या धरायच्या, एकसारख्या धरल्या आणि मग तुम्ही गोल फिरवत गेलं तरच त्या कळ्या व्यवस्थित होतात आणि एकमेकाला चिकटतात. जर तुम्ही नीट व्यवस्थित सगळ्या बरोबर उचलल्या नाही तर त्याचा आकार पण व्यवस्थित येत नाही. फक्त आपल्याला वरच्या कळ्या उचलायच्यात आणि गोल फिरवत हा मोदक बनवायचा आहे. तुम्ही हवं तर अशी वाटी बनवून नंतर सारण भरून सुद्धा हे मोदक करू शकता. हे पहा, मी असं वाटी तयार केली आहे. फक्त वरचा भाग आपल्याला गोल फिरवत दाबत जायचा आहे, त्याच्यामुळं खालच्या कळ्या आपल्या बिघडत नाहीत आणि त्याचा आकार येत जातो. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे पात्र आहे. आता तुमच्याकडे पात्र नसेल तर तुम्ही एक स्टीलची चाळणी वगैरे असेल त्याला पण तुपाचा किंवा तेलाचा हात लावून जाळी व्यवस्थित ठेवायची. गॅस बारीक आहे, पाणी उकळलेलं आहे, अगदी किंचित पाण्यात टच करायचा आणि मग ठेवायचा. मोदकमध्ये थोडं थोडं अंतर ठेवायचं, नंतर नाही उचलायचे, ते फुटू शकतात. जे आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये साधारण मध्यम आकाराचे आपले 21 मोदक झालेले आहेत आणि थोडंसं सारण आपलं उरलेलं आहे. 15 मिनिट हे थोडासा मीडियमपेक्षा थोडं मोठा गॅस करून हे मोदक उकडून घ्यायचे आहेत. 15 मिनिट झालेले आहेत. हे पहा, आपल्या मोदकांचा कलर पण बदललेला आहे. आता हे शिजलेत, हे कसं चेक करायचं, थोडंसं पाण्यात बोट बुडवायचं आणि हे पाहायचं आपलं बोट चिकटतंय का त्याला, बोटाला पीठ चिकटतंय का, नाही चिकटत म्हणजे आपले मोदक अगदी छानपैकी तयार झालेले आहेत. मी गॅस बंद केला आहे. आता हे मोदक आपण थंड होऊ दिल्याशिवाय काढायचे नाहीयेत. जर तुम्ही गरम मोदक काढायला गेला तर ते फुटतात. हे मोदकला अजून 1-2 मिनिटं कसर आहे, ते हाताला चिकटतायत.
मोदक थंड झाल्यानंतर हे पहा, अगदी व्यवस्थित निघतायत ते, कुठे फुटला नाही किंवा काही नाही. आणि आपला यातला एकही मोदक फुटलेला नाही आहे. नसल निघेत तर मग असा थोडंसं उलटणीचा आधार घ्यायचा, थोडंसं काढायचा. हे पहा, फुटत नाही आहेत. सारण मऊ लुसलुशीत झाले, मोदक कच्चाही राहिलेला नाही आहे आणि तुपाची धार टाकल्यामुळं तो खायला तर अतिशय अप्रतिम लागत आहे. तर ही रेसिपी तुम्ही बाप्पांच्या नैवेद्याला, चतुर्थीला किंवा असंही नक्की बनवायची आहे. चला तर मग भेटूया नवीन मस्तपैकी अशाच रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.